तर शेतकरी मित्रांनो, अ, आपण आज ट- ज्या टरबुजाच्या प्लॉटमध्ये आहे, तर अ, टरबुजाचं पीक हे फक्त सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचं आहे. त्याच्यामुळे याला खूप काही असं बेसल डोस तुम्ही टाकला पाहिजे अशातलं काही भाग नाही. दुसरी गोष्ट, लिक्विड खतं हे तुम्ही मापात द्या. जसं की बरेचसे लोक एकरी अ, बारा एकसष्ट असेल, बावन्न चौतीस असेल, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, हे खतं डायरेक्ट पंचवीस किलोचे एक एक बॅगा देतात. पण मित्रांनो, एवढं न देता एक दोन दोन तीन तीन किलो, चार किलो ॲट अ टाईम द्या आणि पूर्ण प्लॉट निघेपर्यंत जास्तीत जास्त एक सात आठ किलोपर्यंत तुमची कुठली तरी एक ग्रेड गेली पाहिजे. याचं कारण असं की टरबुजाच्या पिकाला सगळ्यात महत्त्वाचं वापसा कंडिशन महत्त्वाची आहे आणि वापसा कंडिशन ठेवून ते खत तुमचं पीक किती उचलतं याच्यावर ते अ, उत्पन्न किती देईल हे तुम्हाला त्याच्यावर अवलंबून राहणार आहे. म्हणून आपण लिक्विड खते भरमसाठ देऊ नका, ज्या काही तुमच्या अ, खर्चात जास्त वाढ होईल आणि मार्केट जर नसेल तर ते पीक नक्कीच तोट्यात अ, येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही ट्रेडिशनल आपल्या ग्रेड आहे, जसं की एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट असेल, तेरा झिरो पंचेचाळीस, तेरा चाळीस तेरा, बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, पोटॅशियम शोनाईट ह्याच ग्रेडवर जा. जर तुम्ही इतर ज्या ग्रेड नवीन आलेल्या आहे, अ, ज्या महागड्या ग्रेड, तर त्या गेल्याच पाहिजे अशातलाही काही भाग नाही. आपण ह्या प्लॉटवरती आज आहे तर आपण ट्रेडिशनल पूर्ण ट्रेडिशनलच लिक्विड खतं आपण इथं दिलेले आहे आणि अति अल्प, जसं की सुरुवातीला आपण त्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार होतोच, आपण किती किती लिक्विड खतं काय काय दिले म्हणून आपण, बरोबर. तर अशा पद्धती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, गव्हाणे पाटील मानोरी यांच्या टरबुजाच्या प्लॉटवरती आलो आहे. तर अ, चला <clears throat> त्यांचा अनुभव ऐकूया अ, टरबुजाविषयी. नमस्कार गव्हाणे पाटील.
नमस्कार.
अ, तर हा टरबुजाचा जो प्लॉट आहे हा तुमचा किती दिवसाचा आहे?
हा साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा आहे.
चाळीस पंचेचाळीस दिवसाचा. तर याला तुम्ही बेसल डोसाचं काय नियोजन केलं होतं? बेसल डोस काय टाकला होता?
याला अठराशे चाळीस दोन, एक एमोपिन पॉलिसल्फेट, एवढंच टाकलेलं होतं.
हां, बस एवढंच टाकलं होतं. त्याच्यानंतर अ, जेव्हा लागवड झाली तर लागवड झाल्यानंतर कुठल्या खताची, लिक्विड खताची ग्रेड तुम्ही याला दिली?
अं, याला स्टार्टिंगला साठ वीस मॅग्नेशियम.
हां, अच्छा, सुरुवातीला साठ वीस आणि मॅग्नेशियम दिलं. साठ वीस किती दिलं?
साठ वीस चार किलो.
त्याच्यानंतर साठ वीस परत कधी दिलं?
नाही दिलं.
बरं, त्याच्यानंतरचं पुढचं ॲप्लिकेशन कुठल्या खताचं गेलं?
त्याच्यानंतर अं, तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट.
तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट आणि बॉरॉन घेतलं होतं.
बरं.
तेरा झिरो पंचेचाळीस किती?
चार किलो.
आणि कॅल्शियम नायट्रेट?
कॅल्शियम नायट्रेट तीन किलो.
तीन किलो आणि बॉरॉन अडीचशे ग्रॅम, बरोबर.
हो.
त्याच्यानंतर परत तेरा झिरो पंचेचाळीस दिलं?
नाही.
हां, त्याच्यानंतर कुठली ग्रेड दिली?
त्याच्यानंतर अं,
पंधरा बावीस दहा म्हणून तुम्ही ग्रेड माझ्याकडून आणली, ती पण आपण चार किलो दिली, बरोबर?
हां, ती चार किलो दिली.
आणि त्याच्यामध्ये एक, एक टी बी टू दिलं कॅनबॅसिसचं, बरोबर ना?
हम्म.
हां, ठीक आहे. त्याच्यानंतर काही दिलं परत?
आत्तापर्यंत काही नाही दिलं त्याच्यानंतर.
बरोबर. तर तुम्हाला काय वाटतं बुवा लिक्विड खतं हे फार गेलेच पाहिजे असं काही आहे का तुम्हाला? आता या तुमची आज जी पोझिशन दिसती टरबूजाची तर
नाही, तसं काय नाही वाटत बरं का. लिक्विड खूपच गेले पाहिजे असं काही नाही वाटत मला.
बरोबर. आणि सेटिंग वगैरे काय वाटते प्लॉटमध्ये?
सेटिंग भरपूर आहे आता, एका एका झाडावर तीन चार कळ्या डायरेक्ट सेट आहे.
सेट झालेले, बरोबर. तर मला सांगा का तुम्ही हे जे नियोजन आहे तर हे पूर्ण नियोजन कोणाच्या हिशोबाने केलं आहे बा, कुठलं?
हम्म. क- कृषी कृष्ण अर्जुन कृषी सेवा केंद्र यांच्या नियोजन जळगाव.
कृषी सेवा केंद्र जळगाववर, बरोबर. तर ठीक आहे शिवनाथ भाऊ, धन्यवाद. हं? चाल. टरबूज हा ह्या पिकाला पंचावन्न ते साठ दिवसानंतर जेव्हा त्याचं फळ सेट होतं त्यानंतर त्याला डम्पिंगचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त असतो. मग त्यामुळे तुम्ही पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे तुमचं. पाणी समजा जास्त गेलं, अचानक कमी गेलं, त्याच्यामुळे तुमच्या बेडमध्ये वापसा कंडिशन नसल्यामुळे मुळी चोकअप होणं आणि जेव्हा फळ मोठं होतं त्यावेळेस पिकाची भूक वा वाढलेली असते. काही अन्नद्रव्य अपटेक न झाल्यामुळे वेल वाळायला सुरुवात होती. त्याचबरोबर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा जास्त राहिल्यामुळे <clears throat> बुरशीचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे विल्टिंग, डम्पिंग होणं ही समस्या खूप जाणवते. म्हणून आपण पाण्याचंही तेवढंच नियोजन करणं गरजेचं आहे.